अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस, तरीही विरोधी पक्षनेत्याची घोषणा करण्यात आलेली नाही आणि त्यामुळे विरोधी पक्षनेत्याची घोषणा कधी होणार असा सवाल विरोधकांनी उपस्थित करत सरकारवर टीका केली आहे. तसंच देवेंद्र फडणवीसांनी देखील विरोधी पक्षनेत्यावर भाष्य करत टोला लगावलाय. पाहूयात या संदर्भातला Special Report.
बाजूच्या खुर्चीचा निर्णय ज्या दिवशी अध्यक्ष घेतील आम्हाला मान्य.
घाईत घेऊ का निर्णय?
विरोधी पक्ष नेत्यांचं नाव आम्ही दिलेलं आहे.
राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन विरोधी पक्षनेत्याविना आज पार पडण्याची शक्यता आहे. विधानसभा विरोधी पक्षनेत्याचा प्रस्ताव महाविकास आघाडीकडनं विधानसभा अध्यक्षांकडे देण्यात आला होता. मात्र विधानसभा अध्यक्षांनी याबाबत कोणतीही घोषणा केली नाही. दरम्यान यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत भाष्य करत विरोधकांना टोला लगावलाय. दरम्यान यानंतर जयंत पाटलांनी देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या हिवाळी अधिवेशनातल्या भाषणातील आठवण करून देत पलटवार केलाय.
बाजूच्या खुर्चीचं ना ते त्यांना त्यांना मी सांगतो, त्यांना काय काही काळ मोकळं बसू देऊया.
ते मला विचारा.
बाजूच्या खुर्चीचा निर्णय ज्या दिवशी अध्यक्ष घेतील आम्हाला मान्य. चला, त्यामुळे मी जरा वरच्या समोर जातोय.
घाईत घेऊ का निर्णय? घाईत घेऊ का निर्णय?
पहिल्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी भाषण केलं की मला सभागृहात आणि विरोधी पक्षाशी डायलॉग ठेवायचा आहे, संवाद. तो संवाद हा या विधानसभेच्या उपाध्यक्षांच्या निवडणुकीत दिसला असता तर त्यांचं पहिल्या दिवशी उच्चारलेलं वाक्य खरं ठरलं असतं. त्यामुळे हा संवाद आता किमान किमान विरोधी पक्ष नेत्यांचं नाव आम्ही दिलेलं आहे. आता शेजारची जागा जास्त काळ रिक्त ठेवली तर अण्णा बनसोडना करमणार नाही.
महाविकास आघाडीकडनं विरोधी पक्षनेत्यासाठी भास्कर जाधवांचं नाव देण्यात आलंय. दरम्यान नाव देऊन देखील भास्कर जाधवांच्या नावाची घोषणा करण्यात आली नाहीये. यावर भास्कर जाधवांनी खंत व्यक्त करत सरकारवर शरसंधान साधलं. तर माझ्या नावाला विरोध असेल तर दुसऱ्या नावाची घोषणा करावी अशी मागणी देखील भास्कर जाधवांनी केली आहे.
आम्ही संविधानावर आणि संविधानाच्या कुठल्याही एखाद्या कलमावर आम्ही बोलत असू आणि संविधानाचं महती आणि महत्त्व आम्ही सांगत असू तर त्या संविधानाला अभिप्रेत असलेला विरोधी पक्ष नेता हा सभागृहाला आणि सरकारच्या विरोधात मिळावा हे जर आम्ही आग्रही मांडत असू तर त्या ठिकाणी माझ्या नावाला विरोध असेल तर माझं नाव मी बाजूला करतो, मी मागे घेतो, परंतु लोकशाहीच्या संवर्धनाकरता, लोकशाहीच्या सन्मानाकरता आणि एकंदरीत सरकारनं आपली सभ्यता दाखवण्याकरता म्हणून दुसऱ्या नावाची घोषणा करावी.
तर दुसरीकडे विरोधी पक्षनेता पदावरनं जितेंद्र आव्हाडांनी सरकारवर आरोप केलाय. सरकारला विरोधी पक्षनेता नको, त्यांना त्यांच्या मनमर्जीनं सरकार चालवायचंय असं म्हणत आव्हाडांनी देखील टीकास्त्र डागलंय.
पण आमच्या हक्काचं पद आहे ना ते.
तुम्हाला विरोधी पक्षनेता का कमकुवत करायचा आहे? कारण का संविधानामध्येच म्हटलंय की विरोधी पक्ष सक्षम असेल तर सरकार व्यवस्थित चालतं. विरोधी पक्ष एकदा कमकुवत झाला की मनमर्जी चालते. इथे मनमर्जी चालू आहे आणि म्हणून त्यांना विरोधी पक्ष नेता नको आहे.
हिवाळी अधिवेशनानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं देखील सूप वाजणार आहे. मात्र अजूनही विरोधी पक्षनेत्याची घोषणा करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे विरोधकांनी सरकारवर निशाणा साधत विरोधी पक्षनेत्याची घोषणा लवकरात लवकर करण्याची मागणी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.